आता हा म्हणजे आता महिन्यापासून होत बाकी मला खूप दिवसाचं होता, घ्यायची गोळ्या औषध किती दिवसात पुष्कळ फरक वाटला मला कोणता पाय होता दाखवा बरोबर आणि नेमकं काय होत होती का तुम्हाला चालतं मला आता येत धरायची गरज वाटते आता मी एक पाय हो हाँ। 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 आता झालं का तुमच्या कमरात गॅप पडलेला होता तू कसा पडला काय ते सांग आता ज्यावेळेस मायगडे आले बरोबर तर मायगडे पहिल्या दिवशी आल्यानंतर तुमचा एम आर आय बघितला का नाही बघितला बरोबर तर एम आर आय ना बघतो मी तुम्हाला चेक करून सांगितलं की तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या आणि सहाव्या म्हणजे गॅप आहे हे डायरेक्टली स्पर्श ज्ञानातून किंवा सांगितलं त्याच्यातली गादी आहे ती सरकलेली एकदम ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला बरोबर म्हणून कमरापासून डावा पाय दुखाळ पण जास्त दिवसापासून ती गादी बाहेर सरकलेली होती ना दबलेली होती म्हणून हा जो पाय तो सुकला गेलाय बरोबर तुमच्या बर तुम पायाला ताकद नव्हती हो की नाही होती का ताकद म्हणजे चालता चालता पडायचे किंवा बॅलन्स पकडता येत नव्हता पण त्याचं कारण काय त्याची तिची गादी असते खूप दिवसापासून बाहेर सरकली न जपली गेली तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पाहायला होतं म्हणून आता इथं आल्यानंतर का फरक पडला न मेडिसिन देता आम्ही काय केलं तो मनका जागेवर नाही तो त्याच्या पोझिशनला नेला बाहेर आलेली गादी तिला सेट केलं त्याच्यामुळे काय झालं ब्लड सर्क्युलेशन पाहिण्याच्या प्रमाणात व्हायला लागलं पायाची ताकद वाढायला लागली पण सगळ्यात महत्वाचं बघायला गेलं तर जी नस आहे ती कमीत कमी तीन ते सहा महिने लागतात दबण्यासाठी तर ती लगेच तीन ते चार दिवसात शंभर टक्के पायाला पावर येत नाही तिला पण दीड ते दोन महिने महिने ही गोष्ट पण ठेवणं महत्वाचं आहे म्हणजे जसं हळूहळू ताकद जाते तर हळूहळू ताकद वाढते पण हे थोडस मेंटली माइंडमध्ये ठेवणं पण महत्वाचं आहे की मला हळूहळू हा प्रॉब्लेम कव्हर होईल आणि त्याच्यावरती पाहिजे त्या प्रमाणात मला हिला दोन मी बरे होणार पण हे जर लक्षात नाही ठेवलं तर पेशंट अजून आजारी पडत आता बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट त्याचं कारण काय की आम्ही तो आधी लेवलला आणून पण सगळ्यात महत्वाचा इथून पुढे पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं कॅमराला धक्का बसून द्यायचं नाही वाकून जास्त काम करायचं नाही पाणी घालणं गोडग्या बसणं थोड्या वेळ चालायचं पण शंभर टक्के ती नस चालू झाली तुम्हाला कुठंही जायची गरज नाही पण हेच तुम्ही बाहेर गेले असते

स्लिप टाकून प्रू वगैरे मारले जातात तेव्हा तो गॅप सेट करते पण ते खूप ऑपरेशन आता सर्जन डॉक्टरला डॉक्टर ट्रीटमेंट मध्ये कव्हर करता आलं तरी तो करू शकत नाही त्याचं कारण त्याचा शिक्षणाचा खर्च हॉस्पिटलचा खर्च स्टाफ चा खर्च आता डॉक्टर सर्जन डॉक्टर होण्यासाठी एक ते दोन कोटी खर्च आहे हॉस्पिटल टाकण्यासाठी दहा कोटी खर्च आहे बरोबर हॉस्पिटलचं दिवसाचं खर्च कमीत कमी पन्नास हजार आहे तुम्हाला दोन पाच हजार का त्यांनी बरं करावं खरे खोटे म्हणजे त्यांची जरी इच्छा असली तरी तुम्हाला तो रेग्युलर ट्रीटमेंट मध्ये नाही करू शकत त्यांना तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल आणि तुमच्याकडे दोन तीन लाख रुपये चढावं लागेल खरे खोटे पण माझं काय म्हणणं आहे पण पेशंटला ऑपरेशन सांगितलं त्यांनी शक्य पहिल्यांदा माझ्याकडे सल्ला तरी घेतला पाहिजे कमीत कमी मला तीन जरी दिवस दिले ना खूप झाले होता माझा दिवस ना निस पन्नास ऑपरेशन होत पन्नास पैकी चाळीस ऑपरेशन माझ्या सहज कॅन्सल होते त्याच्यातली तो తిర స్వత సరే పడుతు